ShivSena Vijay Nahata फाउंडेशनच्या माध्यमातून रोजच बेलापूर मतदारसंघात विविध सामाजिक उपक्रम राबवले जात आहे. आज ShivSena उपनेते Vijay Nahata यांनी सानपाडा येथील स्वामी विवेकानंद स्कूल या ठिकाणी विद्यार्थ्यांना घडवण्यामागे शिक्षक असतात, त्यांना कौतुकाची थाप म्हणून शिक्षकांचा सत्कार व भगवद्गीतेचे वाटप करण्यात आले. त्यानंतर सानपाडा येथील जयपुरिया शाळेला भेट देऊन विद्यार्थ्यांशी Vijay Nahata यांनी सुसंवाद साधला. तसेच एफ एम सी मार्केट येथील सीमा बाकलीवाल फाउंडेशन कॉलेजला भेट देत भविष्यातील करिअरबद्दल विद्यार्थ्यांना ShivSena उपनेते Vijay Nahata यांनी मार्गदर्शन केले.
पहिल्या वर्षाच्या मुलांचा पहिला दिवस होता, त्यांच्याशी इंटरॅक्शन करण्यासाठी बोलवलं होतं. ही मुलं बी कॉमची आहेत, बी ए सिव्हिल सर्व्हिसची आहेत आणि बी सी एची आहेत, बी बी एची आहेत. आणि या मुलांना भावी काळामध्ये त्यांनी त्यांचं करिअर कसं घडवावं, कशा प्रकारे त्यांनी अभ्यास करावा, कशा प्रकारे हार्डवर्क करावं, याच्या अनुषंगाने त्यांच्याशी इंटरॅक्शन करण्याची संधी मिळाली. मी पहिल्यांदाच बाकलीवाल या कॉलेजमध्ये आलेलो आहे. आपल्याबरोबर बाकलीवाल कॉलेजच्या ट्रस्टी, एक्झिक्युटिव्ह ट्रस्टी आणि प्रिन्सिपल सीमाजी बाकलीवाल आहेत. त्यांनी त्यांचं सबंध जे काही त्यांच्याकडे आहे ते हे कॉलेज इस्टॅब्लिश करण्यामध्ये, हे कॉलेज वाढवण्यामध्ये, मुलांचं करिअर घडवण्यामध्ये त्यांनी सगळा वेळ त्याच्यासाठी देतात, त्याच्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. हा सबंध प्रिमायसेस एअर कंडिशन्ड आहे.
आणि इथे मुलांना सगळ्या प्रकारच्या सोयी उपलब्ध आहेत. त्याच्यामध्ये लायब्ररी असेल, टेबल टेनिस असेल, त्याच्यानंतर इतर ज्या करिक्युलर ॲक्टिव्हिटीज आहेत त्या सगळ्या प्रकारच्या करिक्युलर ॲक्टिव्हिटीज आहेत. आणि इथले टीचर्स प्रत्येक मुलावर फोकस करून त्या मुलाचं करिअर घडवण्याचा प्रश्न तो प्रयत्न करत असतात. कुठल्याही प्रकारचा कमर्शियल अँगल न करता स्वतःच्या खिशातून पैसे टाकून मुलांचं करिअर घडवण्याचा त्यांचा हा जो उपक्रम आहे त्याचं मी मनापासून स्वागत करतो. आणि विशेषतः मला या ठिकाणी आणखी एका गोष्टीचं नमूद केलं पाहिजे की बी ए सिव्हिल सर्व्हिस हा एक जी ब्रँच आहे ती ब्रँच यांनी सुरू केलेली आणि त्याची कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशनला जी मुलं बसतात त्याला फार मोठी गरज आहे. पहिल्या दिवसापासून कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशनची तयारी त्या कोर्समध्ये होते आणि तीन वर्षामध्ये मला असं वाटतं की मुलगा इतका तयार होईल की कुठली कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन सहजपणे तो पार पाडू शकेल. कॉलेजचा आवार खूप छान आहे, सगळ्या वस्तू अतिशय व्यवस्थित आहे. या कॉलेजमध्ये शिस्त ही टॉप प्रायोरिटीची आहे. ॲट the same time मुलांबरोबर एक प्रकारचं होमली वातावरण तयार करण्याचा त्यांनी प्र-, प्रयत्न केलेला आहे. सगळ्याच बाजूनी मुलाची सर्वांगीण ज्याला विकास आपण म्हणतो तो करण्यासाठी जे जे शक्य आहे ते ते या बाकलीवाल फॅमिलीनी केलं. सन्माननीय संजयजी बाकलीवाल असतील, सीमाजी असतील, यांचा मुलगा सम्यक असेल, हे पूर्ण वेळ या कामासाठी देतात. त्यांना खूप खूप शुभेच्छा.
सबसे पहले तो मैं तहे दिल से विजय नाहटा सर जी का धन्यवाद करना चाहूँगी कि उन्होंने हमारे इनविटेशन को एक्सेप्ट करके ना ही अपना कीमती समय दिया पर हमारे प्रोग्राम में चार चांद लगा दिया। उनके आने से, उनकी उपस्थिति से जो प्रोग्राम में बच्चों को नॉलेज और एक वर्ड ऑफ विजडम मिले, रीज़न बीइंग कि वो खुद एक एक्सपीरियंस I A S officer रहे हैं, आज समाज में इतने नेक वो काम कर रहे हैं। ये सब चीज़ें बच्चों को जानना क्यों ज़रूरी है? क्योंकि बच्चों को क्या लगता है, वाह आई ए एस ऑफिसर, वाह इतना बड़ा पॉलिटिकल लीडर, पर वो जर्नी इतनी आसान नहीं होती है। कैसे वो भी एक छोटे से स्कूल से पढ़कर आज कहाँ से कहाँ पहुँच गए और आज किस तरह से समाज सेवा कर रहे हैं, ये चीज़ें जानना बहुत ज़रूरी होती है, जो उन्होंने बहुत ही सरल भाषा में बच्चों को समझाया। आज हमारी ये जो बाकलीवाल फाउंडेशन कॉलेज है, यहाँ पे हमारे जो बच्चे आज आए हैं, इनका आज पहला दिन था इंडक्शन प्रोग्राम का। उसमें हमने सर को बुलाकर जो सर के सानिध्य में उन्होंने बच्चों को राह दिखाई वो बहुत उनके काम आएगी। और बच्चों की जो तीन साल की यहाँ जर्नी होती है, हम पूरी कोशिश करते हैं उनको ना वो सब कुछ दे जो उनको आगे एक सक्सेसफुल नागरिक और एक समाज के लिए एक अच्छा वो कुछ कर सके। वो तभी पॉसिबल है जो हम स्कूल और कॉलेज में देते हैं बच्चों को। तो yes, once again I thank you on behalf of our entire Bakliwal Foundation College to Nahata sir, and I wish कि हमारे देश में इस तरह के और लीडर्स आए जो समाज को बहुत आगे ले जा सके।
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया अजवानचा रिपोर्ट, Navi Mumbai.